श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत फेब्रुवारी 2024मधील सर्व सण उत्सव आणि बरीच काही माहिती. तर या महिन्याची सुरुवात गुरुवारी होत आहे. हा दिवस शुभ दिवस आहे. तर शुक्रवारी 2 तारखेला स्वामी विवेकानंद जयंती, स्वामी विवेकानंद जन्मोत्सव बुलढाणा, केरोबा महाराज पुण्यतिथी येवला. 3 तारखेला शनिवार आलेला आहे. गहिनीनाथ गडावर बीडमध्ये खूप मोठा वामनभाऊ पुण्यतिथीचा उत्सव असणार आहे. 4 तारखेला पहिला रविवार आला आहे. तर 6 तारखेला आलेली आहे या महिन्यातील एकादशी, षटतिला एकादशी, संत निवृत्तीनाथ त्र्यंबकेश्वर वीरभद्र महाराज पुण्यतिथी वरवंड मेहकर. तर त्यानंतर 9 तारखेला आलेला आहे अमावस्या, दर्श अमावस्या, मौनी अमावस्या देखील म्हटलं जातं. बाईजाबाई यात्रा मुन्नगाव अकोला. पण बघा, याच दिवशी पौष महिना संपून माघ महिन्याला 10 तारखेला सुरुवात होत आहे. त्यानंतर 11 तारखेला रविवार आलेला आहे. 12 तारखेला भगवान मार्कंडेय जयंती, तसेच 13 तारखेला आलेली आहे श्री गणेश जयंती. 14 तारखेला वसंत पंचमी आहे. तर 16 तारखेला रथसप्तमी आलेली आहे. तर 17 तारखेला हा शनिवार असून या दिवशी वासुदेव बळवंत फडके पुण्यतिथी दिन आणि क्रांतीवीर लहुजी साळवे पुण्यतिथी दिन, दुर्गाष्टमी देखील याच दिवशी आहे. आणि त्यानंतर सगळ्यांनाच हिंदू लोकांना आतुरता असते ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारीला आलेली आहे. ही तारखेनुसारची असून आपण याच दिवशी खूप मोठा उत्सव करत असतो. त्यानंतर या महिन्यातील दुसरी एकादशी ती म्हणजे जया एकादशी. दर 15 दिवसांनी एक एकादशी येत असते, ती 20 तारखेला आलेली आहे. आणि त्यानंतर संत गाडगे बाबा जयंती आणि पौर्णिमा याच दिवशी 23 फेब्रुवारीला चालू होणार आहेत. आता माघ पौर्णिमा, माघ स्नानी स्नान समाप्ती. तर बघा, 24 तारखेला पौर्णिमा सायंकाळी 5 वाजून 59 मिनिटांनी समाप्त होणार आहे. यावर्षी या महिन्यामध्ये आलेले आहे दिवस 29, कारण हे लीप वर्ष आहे. आणि गुरुप्रतिपदा आलेली आहे 25 तारखेला, 25 फेब्रुवारीला. आणि विष्णुबुवा जोग महाराज पुण्यतिथी दिन आळंदी देवाची याच ठिकाणी आहे. त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांची पुण्यतिथी आहे 26 फेब्रुवारीला आणि मराठी भाषा गौरव दिन 27 फेब्रुवारीला आहे. तर संकष्ट चतुर्थी आहे 28 फेब्रुवारीला आणि चंद्रोदय आहे 9 वाजून 46 मिनिटांनी. राष्ट्रीय विज्ञान दिन देखील याच दिवशी आहे आणि 29 तारखेला अशा प्रकारे या महिन्याचा शेवट होणार आहे. तर बघा, फेब्रुवारी महिना असा कालनिर्णय कॅलेंडरमध्ये दिलेली सर्व माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबूनही ठेवा, जेणेकरून विविध व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.